तर मंडळी बघू शकतात किती लेयरदार आणि खूप अशा खस्त ही बाकरवडी बनवून तयार आहे. एक एक लेयर अशी मोकळी झालेली आहे. मसाला पूर्ण आतपर्यंत असा भरला गेलेला आहे. खायला खूप अशी सुंदर लागते. अगदी मार्केटपेक्षा सुद्धा ही चविष्ट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, नेहा Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप झटपट बनणारी आणि मार्केटपेक्षा पण सुंदर आणि चविष्ट लागणारी अशी बाकरवडीचा व्हिडिओ पाहणार आहोत. बनवायला खूप साधी आणि सोपी आहे, खायला तशीच खूप टेस्टी लागते ही आणि खूप कमी वेळात बनवून तयार होते. बघू शकता एक एक लेयर अशी मोकळी झालेली आहे बाकरवडीची. कलर पण तसाच मस्त भन्नाट आलेला आहे आणि सगळ्या एकसारख्या रंगावरती अशा तळल्या गेलेल्या आहेत. चला तर मंडळी सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तीन वाट्या मैदा, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, कॉर्नफ्लॉवर दोन चमचे, बेसन पीठ तीन चमचे. सगळ्यात आधी मैद्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे, बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, ओवा क्रश करून टाकायचा म्हणजे याची टेस्ट खूप छान येते. चवीनुसार मीठ, दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं इथे. हे मोहन या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघू शकता ते मस्त मोहन सगळ्या मैद्यामध्ये छान मिक्स झालेले आहे. थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असा गोळा भिजून घ्यायचा आहे. छान असा घट्ट गोळा भिजून घ्यायचा आहे. बघू शकता बघू शकता घट्ट असा गोळा भिजून तयार आहे. वीस मिनिटासाठी छान असा मुरू द्यायचा आहे. दोन चमचे तीळ, दोन चमचे धने, चिमूटभर हिंग, हळद, गरम मसाला अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे बडीशोप, दोन चमचे ओवा, सुकं खोबरं एक वाटी किसून घेतलंय, कोथिंबीर दोन ते तीन चमचे घेतलेली आहे, धुवून बारीक कापून आणि सुकून घेतलेली आहे, चिंच आणि गुळाचा कोळ घेतलाय. एका साईडला पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तीळ, ओवा, बडीशोप आणि धने. धने टाकून झाले की खोबऱ्याचा जो किस घेतला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे याच्यात आणि एक मिनिट इतकं खमंग परतून घ्यायचं आहे. कलर खूप चेंज करायचा नाही. एक ते दोन मिनिटासाठी मंद आचेवरती छान असं परतून घेतलेले, खूप खमंग सुगंध येतोय. गॅस बंद करायचा आणि मस्त असं गार करून घ्यायचंय. हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे आणि पल्स मोडवरती दळून घ्यायचंय. तर पल्स मोडवरती जाडसर दळून घेतलेलं आहे, खूप जास्त बारीक दळायचं नाही आहे. इथे चिंच आणि गुळाचा कोळ एकत्र करून घ्यायचा आहे. छान हे दोघी कोळे एकजीव करून घ्यायचे. चिंच आणि गुळाचा कोळ एकत्र केला की हे जे मसाले घेतलेले आपण, गरम मसाला, लाल तिखट, हळद, हिंग, हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. या मसाल्यांबरोबरच भाजलेली जिरेची पावडर आहे ही पण टाकून घ्यायची. याच्यामध्येच मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. हे सगळं एकजीव करून घ्यायचे मसाले. त्यानंतर मैदा पण छान असा मुरला गेलेला आहे, त्याचे छोटे छोटे असे चार भाग करून घेतलेले. आता ही पोळी लाटून घ्यायची. आपण चपाती लाटतो तशी ही पोळी लाटून घ्यायची. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही लाटायची, मीडियम ही पोळी लाटून घ्यायची. छान अशी पोळी लाटली गेलेली आहे, खूप जाड नाही खूप पातळी नाही, कड मस्त असं पातळ लाटून घ्यायचे. या पद्धतीने ही पोळी लाटायची आहे. त्यानंतर जे आपण मसाले टाकून हे चिंच गुळाचा कोळ एकत्र केलेला आहे तो छान असा सगळ्या साईडने पसरून घ्यायचे. छान गोड आंबट तिखट अशी खूप चविष्ट ही बाकरवडी बनवून तयार होते. ह्या पद्धतीने मस्त असं हे मिश्रण सगळ्या साईडने असं पसरून घ्यायचंय. पाहू शकता ह्या पद्धतीने हे मिश्रण छान असं पसरून घेतलेलं आहे. आता जे आपण सारण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. खूप सुंदर चव येते आणि अगदी विकत मिळते तशी ही बाकरवडी बनवून तयार होते. या पोळीवरती सगळा मसाला असा पसरून दिला. त्याच्यानंतर इथे चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाल्याने चव खूप सुंदर येते या बाकरवडीमध्ये. इथे चाट मसाला टाकून झाला की इथे तुम्ही झिरो नंबरची शेव थोडीशी टाकू शकता, खूप सुंदर लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. अगदी बाकरवडी मार्केटमध्ये मिळते सेम तशीच होते, खूप सुंदर आणि इतकी खस्ता अशी होती.
कोथिंबीर टाकून झाली की मस्त असा रोल करून घ्यायचा आहे, असा दाबून रोल करायचा आहे. बघू शकता छान असा दाबून दाबून घट्ट असा हा रोल करून घ्यायचा आहे. रोल पूर्ण बंद करून घ्यायचा आहे साईडने पण, आणि परत असं थोडंसं गोल फिरून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून मसाले बाहेर निघणार नाही आणि खूप सुंदर अशी ही वडी तयार होते. या पद्धतीने या सगळ्या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहे. ही वडी घेतली ती हाताने प्रेस करून घ्यायची आणि वरून मस्त थोडीशी अशी खसखस लावून खसखस लावून झाली की परत दाबून द्यायची, म्हणजे आणि चव खूप सुंदर आहे. दो दोघं साईडने खसखस लावून घ्यायची आहे, चव खूप सुंदर येते या वड्यांना. बघू शकता, पाहू शकता किती सुंदर लेयर आलेली आहे. याच पद्धतीने आता आपण सगळ्या वड्या करून घ्यायच्या आहे. बघू शकता मंडळी, इथे बाकरवडी बनवून तयार आहे. याच पद्धतीने सगळ्या बाकरवड्या बनवून घ्यायच्या आहे. खसखसमुळे खूप सुंदर अशी ही चव येते या बाकरवडीला आणि खूप सुंदर अशी लेयर पण आलेली आहे. मसाला पण एकदम असा परफेक्ट भरला गेलेला आहे. याच पद्धतीने सगळ्या बाकरवड्या अशा बनवून घ्यायच्या आता. बघू शकता मंडळी, इथे सगळी बाकरवडी इथं बनवून तयार आहे. एका साईडला तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मस्त इथे कडकडीत गरम झालेले आहे. आता या बाकरवडी एक एक करून सोडून घ्यायचे आहे. जेवढ्या मावतील तेवढ्या बाकरवड्या टाकून घेतलेल्या आहे. गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवरती छान अशा खरपूस तळून घ्यायचे आहे. एक साईडने छान अशा तळली गेलेली ती, दुसऱ्या साईडने पण पल-, पलटून घेतलेली आहे. बघू शकता अजिबात मसाला लीक झालेला नाहीये आणि बबल्स पण खूप कमी झालेले आहेत. मंद आचेवरती बरोबर तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. ही बा-, बाकरवडी तळायला इथे बरोबर तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. आता बघून घ्यायची, सुंदर असा कलर आलेला आहे. पाहू शकता मंडळी, खूप सुंदर असा कलर आला आहे बाकरवडीला. आणि बाकरवडी आपली ही जे पदर आहे ते पण सुटलेली नाही. खूप अशी मस्त लेयरदार ही बाकरवडी बनून तयार आहे. कलर पण खूप सुंदर आला आहे आणि मसाला अजिबात निघाला नाही याचा. आता ही काढून घ्यायची आणि दुसरी बॅच पण आपल्याला सेम अशीच तळून घ्यायची. आवाज ऐकू शकता किती मस्त असा क्रिस्पी झाले आहे. दुसरी बॅच पण आपल्याला सेम अशीच तळून घ्यायची आहे.
तर मंडळी, इथं सर्व बाकरवडी इथं अशी तळून घेतलेली आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही. मस्त अशा खूप खस्ता होतात आणि खायला खूप सुंदर होतात. बघू शकता एक एक लेअर अशी मोकळी झालेली आहे आणि मसाला पण असा परफेक्ट भरले गेलेला आहे. तर मंडळी, आजचा खूप साधा आणि सोपा हा बाकरवडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.